देशातील 4,092 आमदारांची एकूण संपत्ती तब्बल 73,348 कोटी रुपये एवढी आहे. यात सर्वाधिक श्रीमंत आमदार म्हणून महाराष्ट्रातील भाजपचे पराग शहा, तर सर्वात गरीब आमदार हे पश्चिम बंगालमधील भाजपचे निर्मल कुमार हे आहेत, ज्यांची संपत्ती केवळ 1,700 रुपये एवढीच आहे. देशातील तब्बल 45% आमदारांवरती गुन्हेगारी खटले नोंद असून त्यात हत्या, हत्येचा प्रयत्न, अपहरण, महिलांवरील अत्याचार अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. आणि ही आकडेवारी आम्ही सांगत नाहीये, तर ADR अर्थात असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स यांनी या संदर्भातील ताजा अहवाल नुकताच प्रसिद्ध केलाय, ज्यात अनेक धक्कादायक आणि अचंबित करणाऱ्या गोष्टींचा उल्लेख आहे. निवडणूक लढण्यापूर्वी प्रत्येक नेता स्वतःच्या संपत्तीची घोषणा तसंच स्वतःवरती असलेल्या गुन्ह्यांची नोंद आपल्या शपथपत्रात करत असतो. त्या आधारावरतीच ADRने एक अहवाल प्रकाशित केलाय. आमदारांची राज्यनिहाय संपत्ती किती आहे, पक्षनिहाय श्रीमंत आमदारांची संख्या किती आहे, राज्यनिहाय अब्जाधीश आमदार किती आहेत, देशातील Top 10 श्रीमंत आमदार कोण आहेत, आमदारांच्या गुन्हेगारी संदर्भात कोणती आश्चर्यकारक आकडेवारी समोर आली, त्या संदर्भातीलच माहिती आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. ADR कडून देशातील 28 राज्य विधानसभा आणि 3 केंद्रशासित प्रदेशातील एकूण 4123 आमदारांपैकी 4092 आमदारांच्या शपथपत्राचं विश्लेषण करण्यात आलंय. तर या 24 आमदारांच्या प्रतिज्ञापत्राचं विश्लेषण करण्यात आलेलं नाहीये, कारण त्यांची प्रतिज्ञापत्र ही खराब स्कॅन केलेली होती किंवा ती वाचता येत नव्हती असं अहवालात म्हटलं गेलंय. तर राज्य विधानसभेत 7 जागा सध्या रिक्त आहेत. देशातील सर्वपक्षीय 4092 आमदारांची एकूण संपत्ती ही 73,348 कोटी रुपये इतकी आहे. ही रक्कम नागालँड, त्रिपुरा आणि मेघालय या 3 राज्यांच्या एकत्रित वार्षिक बजेटपेक्षाही जास्त असल्याचं अहवालात म्हटलं गेलंय. ADRच्या अहवालानुसार आमदारांमध्ये आर्थिक असमानता खूप जास्त आहे. सर्वात श्रीमंत आणि सर्वात गरीब आमदारांमध्ये 3,382 कोटी रुपयांपेक्षा जास्त फरक आहे. महाराष्ट्रातील घाटकोपर पूर्वचे भाजपचे आमदार पराग शहा हे देशातील सर्वात श्रीमंत आमदार आहेत. त्यांची संपत्ती तब्बल 3,383 कोटी रुपये एवढी आहे. तर पश्चिम बंगालच्या इंडस येथील भाजपचे निर्मल कुमार धारा यांची घोषित केलेली मालमत्ता सर्वात कमी म्हणजे फक्त 1,700 रुपये एवढी आहे. त्यानंतर तेलंगणातील आमदारांची सरासरी संपत्ती ही 38 कोटी रुपये, उत्तर प्रदेशातील आमदारांची सरासरी संपत्ती ही 8 कोटी रुपये. देशातील सर्वाधिक आमदार उत्तर प्रदेश राज्यातून येतात. त्यानंतर गुजरातमधील आमदार सरासरी 16 कोटी एवढा संपत्तीचे मालक आहेत. दुसरीकडे त्रिपुरातील 60 आमदारांची एकत्रित मालमत्ता ही 90 कोटी रुपये आहे. त्रिपुरा हे सर्वात कमी आमदारांची सरासरी मालमत्ता असलेलं राज्य दिसून येते, ज्यांची सरासरी संपत्ती ही 1.5 कोटी रुपये इतकी आहे. आता पक्षनिहाय श्रीमंत आमदारांच्या संख्येचा विचार केला तर भारतीय जनता पक्षात सर्वाधिक म्हणजेच 1653 आमदार आहेत, ज्यांची एकत्रित मालमत्ता ही 26,270 कोटी रुपये इतकी आहे.
त्यानंतर congress पक्षातील 646 आमदारांची एकत्र संपत्ती ही 17,357 कोटी रुपये इतकी आहे. तर तेलुगू देसम पार्टीतील 134 आमदारांची एकत्रित संपत्ती 9,108 कोटी रुपये, तर 64 पक्षांची मिळून 2,388 कोटी रुपये इतकी मालमत्ता आहे. पाचवा क्रमांक लागतो महाराष्ट्रातील शिवसेना पक्षाचा. शिंदे गटाच्या 59 आमदारांची एकत्रित संपत्ती ही 1,758 कोटी रुपये इतकी आहे. आता ही सगळी संपत्ती शपथपत्रामध्ये दाखवली गेलेली आहे, पण प्रत्यक्षात या आमदारांची संपत्ती किती असेल याचा आपण फक्त अंदाज लावू शकतो. आता पाहूयात देशातील टॉप 10 श्रीमंत आमदार कोण आहेत ते आणि त्यांची संपत्ती किती आहे. तर क्रमांक 1 वरती आहेत पराग शहा. महाराष्ट्र राज्याचे भाजप पक्षाचे ते आमदार असून त्यांची संपत्ती ही 3,383 कोटी रुपये इतकी आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे DK Shivakumar, Karnataka राज्याचे congress पक्षाचे आमदार आहेत, त्यांची संपत्ती आहे 1,413 कोटी रुपये. तिसऱ्या क्रमांकावरती आहेत KH Puttaswamy Gowda, Karnataka राज्याचे ते अपक्ष आमदार आहेत, त्यांची संपत्ती आहे 1,267 कोटी रुपये. चौथ्या क्रमांकावरती आहेत प्रियकृष्ण, तर ते कर्नाटक आणि congress पक्षाचे आमदार आहेत, त्यांची संपत्ती आहे 1,156 कोटी रुपये. पाचव्या क्रमांकावरती आहेत एन चंद्राबाबू नायडू, आंध्र प्रदेशचे TDP पक्षाचे अध्यक्ष आहेत ते, तर त्यांची संपत्ती आहे 931 कोटी रुपये. सहाव्या क्रमांकावरती आहेत पोंगुरू नारायण, आंध्र प्रदेश TDP पार्टीचे आहेत ते, त्यांची संपत्ती आहे 824 कोटी रुपये. तर सातव्या क्रमांकावरती आहेत YS Jaganmohan Reddy, Andhra Pradesh YSRCP प्रमुख आहेत ते आणि त्यांची संपत्ती आहे 757 कोटी रुपये. आठव्या क्रमांकावरती आहेत V Prashant Reddy, Andhra प्रदेशचे ते आमदार आहेत आणि त्यांची संपत्ती आहे 716 कोटी रुपये. तर नवव्या क्रमांकावरती आहे जयंतीभाई सोमाभाई पटेल, भाजप पक्ष गुजरात, संपत्ती आहे 661 कोटी रुपये. आणि 10वा क्रमांक लागतो सुरेश BS यांचा, कर्नाटक congress पक्ष, संपत्ती आहे 648 कोटी रुपये. ही टॉप 10 यादी जर पाहिली तर देशातील सर्वात श्रीमंत आमदारांमध्ये दक्षिणेकडील राज्याचं वर्चस्व असल्याचं दिसून येतं. टॉप 10 मध्ये 4 आमदार आंध्र प्रदेश तर 4 आमदार कर्नाटक राज्यातले आहेत. आता पाहूयात देशातील या आमदारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नेमकी काय आहे. तर ADR अहवालानुसार 4092 आमदारांपैकी 1861 म्हणजे 45% आमदारांनी निवडणूक शपथपत्रात स्वतःविरुद्ध गुन्हेगारी खटले दाखल केलेले आहेत आणि घोषित केलेले आहेत. त्यातील 29% आमदारांनी त्यांच्यावरती खून, हत्येचा प्रयत्न, अपहरण, महिलांवरील अत्याचार असे गंभीर गुन्हे नोंद असल्याचं म्हटलंय. या बाबतीत आंध्र प्रदेश विधानसभेतील आमदार सर्वात वरती आहेत. 174 आमदारांपैकी 138 आमदारांवरती गुन्हेगारी खटले दाखल आहेत. त्यानंतर केरळचा क्रमांक लागतोय, जिथे 134 आमदारांपैकी 93 आमदारांवरती विविध गुन्हे नोंद आहेत.
त्यानंतर 60% पेक्षा जास्त आमदारांवरती गुन्हे दाखल असलेलं राज्य म्हणजे तेलंगणा, बिहार आणि महाराष्ट्र. महाराष्ट्रातील 187 आमदारांवरती विविध स्वरूपाचे गुन्हे नोंद आहेत. देशातील एकूण 54 आमदारांवरती हत्येशी संबंधित गुन्हे आहेत, तर 226 आमदारांवरती हत्येच्या प्रयत्नाचे गुन्हे नोंद आहेत. 127 आमदारांनी आपल्यावरती महिलांशी संबंधित गुन्हे असल्याचं सांगितलंय, तर 13 आमदारांनी आपल्या शपथपत्रात बलात्काराशी संबंधित खटले घोषित केलेले आहेत. ही अतिशय गंभीर बाब समोर आली. ADR अहवालात असंही दिसून आलंय की गुन्हेगारी खटले असणाऱ्या आमदारांची सरासरी मालमत्ता 20.97 कोटी रुपये इतकी आहे, तर त्या तुलनेत गुन्हेगारी खटले नसलेल्या आमदारांची सरासरी मालमत्ता ही 15.38 कोटी रुपये इतकी आहे. देशातील प्रत्येक आमदाराची सरासरी मालमत्ता ही 17.92 कोटी एवढी आहे. ADR अर्थात असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स यांनी प्रसिद्ध केलेल्या अहवालातील ही आकडेवारी धक्कादायक असल्याचं आता बोललं जात आहे. तर या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.